आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हवेली तालुक्यातील मांजरी खुर्द परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंती निमित्तानं मांजरी खुर्द गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता शिवज्योतीचे गावात आगमन झाले. त्यानंतर शिवज्योतीचे पूजन मांजरी खुर्दचे सरपंच रुपेश उंदरे, पोलीस पाटील भारती उंदरे आणि अशोक आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी कृतज्ञता व्यक्त करत पोवाडे गायले, शिववंदना शिवगर्जना दिल्या. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाविषयी माहिती सांगितली. शिवजयंती निमित्त सायंकाळी गावात जय भवानी जय शिवाजी जय जिजाऊ अशा घोषणा देत शिवपालखीची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मांजरी खुर्द भजनी मंडळ आणि ज्ञानलीला वारकरी शिक्षण संस्थेच्या मुलांनी उत्तम कला सादर केली. त्यानंतर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी महिला रजनी उंदरे आणि सहकारी यांनी भव्य रांगोळी काढली. शिवजयंती निमित्त वीस फेब्रुवारी सायंकाळी सात ते नऊ पर्यंत कीर्तनकार महेश मडके महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. तसेच एकवीस फेब्रुवारी बुधवारी सायंकाळी सात ते नऊ पर्यंत शिवकीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांचा शिवकीर्तनाचा कार्यक्रमाचे आयोजन केलंय. या कार्यक्रमाला सरपंच रुपेश उंदरे, पोलीस पाटील भारती उंदरे, उपसरपंच अशोक माने, माजी सरपंच सीताराम उंदरे, पोलीस मित्र संघटना अध्यक्ष लक्ष्मी गायकवाड, लोणीकंद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कपिल भालेराव, पोलीस हवालदार प्रदीप कडूकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनाली मुरकुटे, उपाध्यक्ष स्वाती कसबे, शिवव्याख्याते गडबडे सर, मुख्याध्यापक साकोरे आणि जोंधळे सर आदी उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी अश्विनी उंदरे, वाघोली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.